नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian active farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कापूस बाजार भाव. तर मित्रांनो, डिसेंबर अखेर आलेला आहे, तरी पण कापसाला 7,000 ते 7,500 रुपये बाजारभाव मिळत आहे. कापसामध्ये कुठेही वाढ दिसना झालेली आहे. तर जानेवारीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळेल असे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आलेली भिवापूर, आवक झालेली 320 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय 6500, जास्तीत जास्त दर मिळतोय 6950 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6725 रुपये. बाजार समिती आहे वरोरा खंबाडा, आवक झालेली 807 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6650, कमाल दर आहे 7060 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती आहे वरोरा, आवक झालेली 1925 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 5800, जास्तीत जास्त दर मिळतोय 7025 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती आहे फुलंब्री, आवक झालेली 325 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6800, जास्तीत जास्त दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती आहे पुलगाव, आवक झालेली 4640 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6200, कमाल दर आहे 7195 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7050 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे काही बाजार समितीचे आपल्याकडे आलेले बाजारभाव. तर मित्रांनो, जानेवारीच्या सुरुवातीला किंवा जानेवारीच्या मध्यस्थी कापसाला एक चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळेल असे अधिकारी वर्गाकडून सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.